आज दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक साडे अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे आदिवासी विद्यार्थ्यांनी बंजारा समाजाला तसेच इतर कोणत्याही समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण देऊ नये याकरिता जिल्हाधिकारी यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मुंजाजी खोकले, राजकुमार चिबडे, गोपाल गायकवाड, हनुमान नाईक, संजय घाटे, प्रल्हाद दलशिंगाटे, दशरथ काळे, गोरखनाथ टारफे, सुधाकर पाटणकर, वैभव इंगळे, कृष्णा डव्हाळे, विजय कुरुडे, प्रकाश कोकाटे, बालाजी कोकाटे, सोनाजी कोकाटे, गजानन डवले, सतीश कोकाटे, अंबादास फोले, अजय फुपाटे, पवनकुमार गारुळे, तेजस खुडे, दत्ता पोटे, गणेश बेले, ज्ञानेश्वर रिठे, मारुती ठाकरे, गजानन नाईक, गणेश सोनुळे यांची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
दिलं. आणि आमचा विषय होता की सर्वात महत्त्वाचं बघा, जे कोणी उठूट असते आणि एस टीमध्ये आरक्षण मागते. पाठीमागे बघितलं होतं जे धनगर समाज पण एस टीमध्ये येण्यासाठी बऱ्याच अ, त- गोष्टी चालू करत होता. त्याच्यानंतर हा बंजारा समाज आता जे बघितलं असेल ते हैदराबाद गॅझेटचं एक अ, काहीतरी नवीनच एक अ, निघलंय की बाबा जे जे सुटलं का ते एस टीमध्ये यायचा प्रयत्न करायला लागलाय. पण आमचं अ, सरकारला एक विनंती आहे की बाबा तुम्ही कोणाला काय आरक्षण द्यायचं आम- त्याला आम्हाला काही विरोध नाही, पण आमचं एक म्हणणं आहे जे आमचं साठ टक्के आरक्षण आहे त्याला कोशालाही धक्का लागला नाही पाहिजे. आणि जे आता जे बंजारा समाज आहे, आता बंजारा समाज आपल्याला माहिती की बाबा त्यांना ओबीसी मधून आपण त्याला साडेतीन टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे आणि बघितलं असेल तर धनगर समाज यांनाही आरक्षण देण्यात आलेलं आहे. पण जे कोणी उठला का त्याला वाटतं की एस टीमध्ये आलं पाहिजे. पण आमचा एक आज सरकार एक विनंती आहे की बाबा तुम्ही कोणाला किती आरक्षण द्या याचा आम्हाला काही घेणं नाही. पण अजून एक सरकार एक विनंती करतो की आम्ही जे आज कलेक्टर ऑफिस हिंगोली या ज्या ठिकाणी जे निवेदन दिलं त्यांना सांगितलं की बंजारा समाजाला एस टीमधून आरक्षण भेटलं नाही पाहिजे. जर एस टीमधून त्याला जे एखादा जी आर जर निघाला तर आम्ही या ठिकाणी अन्नत्याग करा आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळे रस्ता रोको अ, करायला पण तयार आहेत. फक्त एक अ, महोदयाला एक विनंती आहे की बाबा तुम्ही जे कोणत्या गोष्टी काढता त्याचा चांगला अभ्यास झाल्याशिवाय कोणी जी आर काढू नका. जर जी आर काढला तर त्याच्याबद्दल आम्ही सगळे हिंगोलीतून असो किंवा सगळ्या महाराष्ट्रातून असो आम्ही रास्ता रोको करायला तरी तयार आहेत आणि सर्वात महत्त्वाचं अन्नत्याग करायला आम्ही या ठिकाणी मागे पुढे पाहणार नाही.